खटावमध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या दिवशी महिलांना पाण्यासाठी वणवण भटकण्याची वेळ आली. महिला दिनाचा सत्कार नको, पाणी द्या, महिलांनी टाहो फोडला. संतप्त महिला आणि लहान मुलांचा ग्रामपंचायतीवर घागर मोर्चा काढून सरपंचाला धारेवर धरले. SANGLI प्रशासनाकडून एकीकडे जागतिक महिला दिनानिमित्ताने महिलांचा सन्मान करण्याचा दिखावा सुरू आहे, तर खटाव गावात 4 महिन्यापासून नळाला पाणी वेळेवर येत नसल्याने महिलांना पाण्यासाठी वणवण भटकण्याची वेळ आली आहे. आज संतप्त महिलांनी लहान मुलांना सोबत घेऊन थेट खटाव ग्रामपंचायतीवर घागर मोर्चा काढून ग्रामपंचायत कारभार यांना धारेवर धरलं. आज जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना रस्त्यावर आंदोलन करण्याची वेळ आल्याने खटाव ग्रामपंचायतीचा अनागोंदी कारभार चव्हाट्यावर आला. गेल्या 4 महिन्यापासून अनेक वेळा सरपंचांना पाणी सोडण्याची मागणी करूनही पाणी सोडले जात नसल्याने महिला संतप्त झाल्या. आज जागतिक महिला दिनानिमित्त अनेक ठिकाणी महिलांचे सत्कार करण्यात येत आहेत. खटावमध्ये महिला दिनानिमित्त सत्कार नको, पाणी द्या अशी म्हणण्याची वेळ महिलांवर आली आहे. खटाव येथील विठ्ठल मंदिर परिसर, सुतार गल्ली, लोहार गल्ली, आर्गे सुतार गल्ली या परिसरात पिण्याच्या पाण्याची आणि जनावरांच्या पाण्याची तीव्र टंचाई आहे. पाणी सोडण्याची मागणी ग्रामपंचायतीमध्ये सरपंचांना आणि ग्रामसेवकांना करूनसुद्धा जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. काही वेळा या भागात कित्येक दिवसातून 10 मिनिटे पाणी सोडले जाते, असे माहिती घागर मोर्चात सामील झालेल्या महिलांनी निवेदनात म्हटले आहे. यावेळी सरपंच रावसाहेब बेडगे तसेच पाणी सुरू करून पाणी देऊ असं आश्वासन दिलं. तसेच यावेळी ग्रामपंचायत सदस्य संजय कागवाडे यांनी 2 वर्षापासून मंजूर असलेला वॉल्व हनुमान मंदिराजवळ लवकर बसवण्याची मागणी करूनही बसवलं नाही. वॉल्वचे टेंडर होऊन 1 वर्ष झालेलं असलं तरी अजून बसवलेलं नसल्याचं सांगितलं. त्यामुळे गावात एका भागात पाणी उतारामुळे एकीकडे जातं, दुसऱ्या भागात पाणी जात नाही. त्यामुळे पाण्यापासून वंचित भागातील महिला मोठ्या संख्येनं घागर मोर्चा काढून ग्रामपंचायतीला लवकर पाणी सोडा, नाहीतर ग्रामपंचायतीसमोर आमरण उपोषण करणार असल्याची माहिती दिली आहे.
जागतिक महिला दिन, जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या ग्रामपंचायतीवरती घागर मोर्चा आलेला आहे. ज्या महिलांना व्यवस्थित पाणी मिळायला पाहिजे त्या भागातल्या महिलांना पाणी मिळत नाही, याच्यासाठी त्यांनी वारंवार मागणी करून सुद्धा बोर रिपेरी करा असं पत्र देऊन सुद्धा ग्रामपंचायतीने जी बोर दुरुस्ती असू दे किंवा पाण्याची व्यवस्था असू दे ही केलेली नाही. आणि गेल्या 2 वर्षापासून टेंडर झालेलं आहे की तिथं हॉल दर्ग्यासमोर हॉल बसवायचं, टेंडर झालेलं असताना सुद्धा हॉल अण्णासाहेबांनी असू दे किंवा ग्रामपंचायतीने बसवलेलं नाही. त्याच्यामुळे एका भागात पाणी जात आहे, एका भागामध्ये पाणी जात नाही. याच्यावरती सुद्धा वारंवार प्रश्न विचारल्यानंतर आज करतो उद्या करतो या पद्धतीची उत्तर दिली जातात. आणि आज जागतिक महिला दिनी महिलांना इथं घागर मोर्चा घेऊन इथं ग्रामपंचायतीसमोर यावं लागतं. ही जागतिक स्तरावरती असू दे, आपल्या गाव स्तरावरती असू दे किंवा कुठेही असू दे, एक महिलांच्या बाबतीत असणारी एक विडंबना असल्यासारखी परिस्थिती आपल्या गावामध्ये निर्माण झालेली आहे. त्यांनी वारंवार मागणी करतात आपल्याला पाणी द्या. गेल्या आठवड्याभरामध्ये 10 दिवस पाणी नव्हतं, मोटर दुरुस्ती करतो, मोटर नवीन आणणार आहे या पद्धतीने त्यांनी सांगितले. त्याच्यानंतर मोटर आणल्यानंतर पाईपलाईन फुटलेलं आहे याही पद्धतीने काही कारणं सांगितली. आज परत त्यांनी 2 दिवसापासून पाणी नाही, गावात पिण्यासाठी पाणी नाही, जनावरांसाठी पाणी नाही, या पद्धतीची अनेक अडचणी ज्या आहेत त्या निर्माण झालेल्या आहेत. याच्यासाठी अण्णासाहेबांना सुद्धा वारंवार सांगितलेलं आहे. आणि जे उंच भाग आहे असं म्हणतात, उंच भाग आहे तिथं पाणी पोहोचत नाही, सगळ्यांना माहिती असताना सुद्धा हॉल इतक्या दिवसापर्यंत का बसवलं नाही असा एक माझा प्रश्न आहे. वारंवार सांगत असतोय की तिथं हॉल बसवा, हॉल बसवल्यावरती आपल्याला योग्य पद्धतीने पाणी जाईल. लाईट बंद करा, लाईट घालवल्यानंतर काय परिस्थिती होती तेही आपल्याला माहिती आहे. हे सर्व गोष्टी असताना पाणी योग्य भागामध्ये चांगल्या पद्धतीने पोहोचत नाही. याच्याबद्दल ग्रामपंचायतीला आज घागर मोर्चा आणून या ग्रामस्थांनी महिलांनी मोर्चा आणून इथं निवेदन दिलेलं आहे. या संदर्भात ग्रामपंचायतीने विचार करावा आणि योग्य पद्धतीने कारवाई करून लवकरात लवकर त्या भागातील सर्व गावातल्या सर्व भागातील महिलांना पाणी द्यावे ही नम्र विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.